कॉंग्रॅच्युलेशन्स वाहिनी बार झाल्याबद्दल पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती आता ठीक आहे ना सगळं अगं होता थोडा प्रॉब्लेम पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला सगळं सुरळीत झालं किशोर वयापासून ते रजोनिवृत्ती पर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगर मधील पहिलं स्त्री रुग्णालय रुग मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल अपस्ट्रेट आयसीयू किशोर वहिन आणि विवाहपूर्व समुपदेशन गरोदर माता तपासणी आणि प्रसुती पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल सक्कर चौक नवीन टिळक रोड अहमदनगर फोन शुन्य शुन्य सत्रा खासदार निलेश लंके यांच्या समर्थकांनी राक्षसी पद्धतीने विजय साजरा करण्यास सुरुवात केली आहे दहा पंधरा कार्यकर्ते घेऊन महायुतीचे झावरेने पानबंद यांच्या पत्नीला मारहाण केली त्यामुळे खासदार लंके आणि त्यांची मोठी ताई झावरेला पाठीशी घालणार की शिक्षा देणार हे पाहणे महत्वाचे ठरणार आहे असा जोरदार निशाणा चित्राबाग यांनी खासदार लंके व त्यांच्या समर्थकांवर साधला होता त्याला आता राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरद पवार गटाच्या पारनेर तालुका अध्यक्षा सुवर्णा धाडगे यांनी उत्तर दिलाय काढण्यात मध्ये तेव्हा तुम्ही कुठे होता पूजा चव्हाण तुम्ही न्याय मिळून दिला का असे एक ना अनेक प्रश्न त्यांनी उपस्थित करून चित्रा वाघ यांना प्रत्युत्तर दिलाय नमस्ते मी सुवर्णा धाडगे अध्यक्ष पारनेर तालुका महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गट आज राज्याच्या एक महत्वाच्या नेत्या चित्राताई वाघ पारनेरच्या एका विषयावर बोलल्या ताई तुम्ही पारनेरच्या विषयावर बोलत असताना त्या पारनेरच्या विषयाचा अभ्यास केलाय का ते पारनेरचं प्रकरण काय आहे नेमकं समजून घेतलंय का आणि त्या प्रकरणामध्ये तुम्ही जे बोललात ते प्रकरण धादांतपणे नव्हे तर शंभर टक्के खोटं आहे आणि त्या प्रकरणावर ताई तुम्ही बोललात महिलांचे प्रश्न सोडवत असताना महिलांवर तुम्ही बोलत असताना ज्या ज्या वेळेस तुम्ही महिलांचे प्रश्न मांडता महिलांवर बोलता काही तुमचा कुठला आरोप कधी खरा निघाला ताई तुमचा एकही आरोप त्या ठिकाणी कुठेच खरा निघलेला नाही मणिपूरमध्ये ज्यावेळेस महिलांची नग्न ढिंद काढली जाते त्यावेळेस तुम्ही कुठे होतात कुठल्या बिळात लपून बसला होतात त्याचबरोबर तुझ्या चव्हाण चव्हाणवर ज्यावेळेस अन्याय झाला अत्याचार झाला त्यावेळेस चित्राताई तुम्ही कुठे होतात न्याय मिळून दिला का तुम्ही पूजा चव्हाणला तर नाही न्याय मिळून दिला त्या प्रकरणात चार पैशाच्यासाठी तुम्ही कुठे विकला गेलात <Glalansim> चित्राताई हा प्रश्न माझ्यासारख्या एका सामान्य महिला भगिनीला पडतो त्यानंतर पुढचं प्रकरण म्हणजे महिला कुस्तीपट्टूवर मध्यंतरी अन्याय झाला अत्याचार झाला चित्राताई किती बोललात तुम्ही त्या प्रकरणावर <Glalansim> तुमचं तर सरकार होतं राज्यात सरकार होतं तुमचं केंद्रात सरकार होतं कुठे न्याय मिळून दिला त्या महिला कुस्तीपट्टूला अहो अशी किती प्रकरण सांगू त्या महबूब शेख त्यांच्यावर तुम्ही आरोप केले होते महाराष्ट्र राज्य युवकचे प्रदेश अध्यक्ष आहेत ते त्यांच्यावर तुम्ही आरोप केला होता ताई कुठे गेला तो आरोप निघला आरोप खरा सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं महबूब शेख निर्दोष आहे ताई कुठल्याही गोष्टीवर आरोप करताना तो जपून करा आणि खरा असेल तरच आरोप करायचा खोटा आरोप अजिबात करायचा नाही या ठिकाणी तुम्ही पारनेर तालुक्याचे भाग्य विधाते नगर दक्षिणचे दमदार खासदार आदरणीय निलेश लंके साहेबांवर बोललात ताई काय बोलला त्यांच्यावर बोलत असताना तुम्ही भाषा काय वापरली एकेरी भाषा बोलताय एका लोकनियुक्त खासदारला सहा लाख बावीस हजार एकशे चव्वेचाळीस मतांनी नगर दक्षिणच्या गोर गरीब जनतेने ज्या खासदारायला निवडून दिलाय त्या खासदार साहेबांवर तुम्ही एकेरी भाषेत बोलतात ताई कुठे गेले तुमचे भाजपचे संस्कार ताई कुठल्याही गोष्ट बोलताना संस्कार असावे लागतात विचार असावा लागतो तो विचार ते संस्कार आम्हाला आदरणीय पवार साहेबांनी शिकवले खासदार चौ सुप्रिया ताईंनी शिकवले तुम्ही सुप्रिया ताईंवर बोलत असताना काय बोलला ताई अहो ज्या सुप्रिया ताई महाराष्ट्रातील महिला भगिनींवर ज्या ज्या ठिकाणी अन्याय होईल अत्याचार होईल त्या त्या प्रत्येक अन्यायामध्ये अत्याचारामध्ये महिला भगिनींच्या बाजूने ठामपणे उभे राहणाऱ्या आमच्या सौ सुप्रिया ताई आहे त्याच बरोबर कोरोना सारख्या महाभयंकर संकटामध्ये लोक नेत्याने केलेलं काम आठवा आणि मग त्यांच्यावर तुम्हाला काहीतरी वाटलं पाहिजे ताई तुम्ही ह्या ज्या सुपाऱ्या घेतात ना तर माझी तुम्हाला एक विनंती आहे या सुपाऱ्या घ्यायचं बंद करा तुमच्या सुपाऱ्यांनी कुठेच काही होत नाही किंवा कुठलाच आरोप सिद्ध होत नाही तर माझी एक महिला या नात्याने तुम्हाला विनंती आहे का कुठल्याही प्रकरणावर आरोप करत असताना त्या आरोपाची सत्यता पहा आणि मगच बोला धन्यवाद इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट भरघोस डिस्काउंट आकर्षक किंमत सर्वोत्कृष्ट सर्व्हिस फायनान्स सुविधा कॅशबॅक ऑफर अठ्ठावीस पेक्षा अधिक जगत विख्यात ब्रँड येथे उपलब्ध प्रत्येक उन्हाळ्यातील सोबत रेफ्रिजरेटर एअर कंडिशनर कूलर वॉशिंग मशीन यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीज मध्ये एचडीएफसी बजाज फायनान्स टी व्ही एस यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध राम एजन्सी सावेडी नवी पेठ मार्केट यार्ड